धुळ्यात एकशे दहा भावी पोलिसांना अन्नातून विषबाधा. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात सहाशे तेहतीस विद्यार्थी आहेत. यापैकी साधारण एकशे दहा विद्यार्थ्यांना गुरुवारी रात्री सात वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास अन्नातून विषबाधा झाल्याचे त्यांना तात्काळ चक्करबर्डी परिसर स्थित भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्यांनी प्रसारमाध्यमांना दिली. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात भावी पोलिसांना अन्नातून विषबाधा होण्याची ही काही पहिलीच घटना नाही. यापूर्वी देखील अशी घटना घडली आहे. विषबाधा नेमकी कशातून झाली, कशामुळे झाली हे अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी यापूर्वी झालेल्या विषबाधा घटनेवरून संबंधित यंत्रणेने बोध घेऊन तशा उपाययोजना करायला हव्या होत्या. मात्र तसे काही झालेले नाही. उलट या विषबाधा झाल्याचे खापर संबंधित प्राचार्यांनी वाढत्या तापमानावर फोडले आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे.
सर, जी आजची घटना शंभरच्या वर आर पी टीचे रिक्रूट्स होते, तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. डिनरनंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार. शंभरच्या वर आहेत, पण जसे जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. तर एकूण सहाशे तेहतीस रिक्रूट्स आर पी टी एसमध्ये आहेत.
Okay boss.
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतो. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू.
Thank you.